तुम्ही आज महाविकास आघाडीचं काम केलं, आज मतदानाच्या बाबतीत तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत?
जय संविधान. आताच आम्ही महाविकास आघाडीचे तथा शिवसेनेचे विभाग प्रमुख संतोष पाटील, काँग्रेसचे नेते आमचे शेख नईमभाई, पांडुरंगजी बोकारे माजी सरपंच, शिवसेनेचे आमचे बामणे, शाखा प्रमुख डोरली आणि मी Dadasaheb Shelke, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचा राज्याचा चिटणीस म्हणून या ठिकाणी आम्ही माझ्या गावी सर्वांची वोटिंग करून घेतलेली आहे. आणि आम्ही सकाळपासून बघतो की पहिल्यांदा या विधानसभेमध्ये मतदारांमध्ये अत्यंत उत्साहाचं वातावरण आहे. मतदार म्हणजे एक काय म्हणतो उल्हासित झालेला आहे की आपल्याला या निवडणुकीच्या माध्यमातून विधानसभेत महाविकास आघाडीला मतदान करून महायुतीचा आपल्याला अंत्यविधी करायचा आहे. त्या ठिकाणी जनता आतुर झालेली आहे आणि विशेष मतदाराला एक आनंद प्राप्त झालेला आहे की ज्या 5 वर्षामध्ये केंद्रात असेल, राज्यात असेल, महायुती सरकारने जे आपल्या महाराष्ट्रामध्ये जवळपास 9,54,911 कोटीचं कर्ज केलेलं आहे. महाराष्ट्रातल्या प्रत्येक जनतेवर, हर व्यक्तीवर 62,000चं कर्ज आहे. आणि जे तरुण आहेत, ज्यांच्या हाताला काम नाही, त्याच्या तोंडातले हाताच्या कामाचे त्यांनी म्हणजे जवळपास 56,000चं कोटीचं व्याज हे महाराष्ट्र सरकार भरत आहे. त्याचा बदला घेण्यासाठी मतदार आतुर झालेला आहे. आज डेटला आपल्या महाराष्ट्रामध्ये 2022ला 7,084 बलात्कार झाले, 2023ला 7,551 बलात्कार झाले. अशा बलात्कार शासनाचा बदला घेण्यासाठी मतदार आतुर झालेले आहेत. ज्या महायुती सरकारने इथं जाती जातीमध्ये भानगड लावले, मराठ्याला ओबीसीचं आरक्षण देतो म्हणून मराठा वर्सेस ओबीसी उभा केला, धनगराला एसटीचं आरक्षण देतो म्हणून धनगर विरुद्ध एसटी उभा केला, दलित जे आहेत त्यांच्यात अबकडच्या नावावर जवळपास 59 जाती आहेत, त्या 59 जातीमध्ये भानगड लावले. आदिवासी समाजामध्ये अबकड केलं आणि 47 जाती आहेत, त्या 47 जातीमध्ये फक्त भानगडी लावलं, म्हणजे आरक्षण कोणाला द्यायचा पत्ता नाही. आरक्षणाच्या नावाखाली प्रत्येक जात एकमेकांसमोर उभी केलेली आहे. आणि मग अशा जातीवादी सरकारला माती करण्यासाठी मतदार आतुर झालेला आम्हाला या ठिकाणी दिसलेला आहे. आणि दुसरी अत्यंत लाडकी बहीण जी योजना, ही सगळ्या आमच्या बहिणीला कळलं की ही फसवी योजना, एकीकडे 1500 द्यायचं आणि महागाई वाढून, उदाहरणार्थ 100 रुपयाचा बॉन्ड 500ला करून, रिचार्ज वाढून, तेलाचे, साखरेचे, गहूचे, डाळीचे इत्यादी इत्यादी भाव वाढून 4,000 रुपये काढून घ्यायचे. आणि मग अशा नकली सरकारला मातीत घालण्यासाठी सर्व लाडक्या बहिणी आतुर झालेल्या आहेत. कारण लाडक्या बहिणीसाठी अत्यंत महत्त्वाची बाब आहे की आमच्या महाविकास आघाडीच्या सरकारने, आता येणाऱ्या सरकारने, 100% सरकार येणार आहे, 3000 द्यायचं ठरलेलं आहे. त्यामुळे महिला सुद्धा जागृत झालेल्या आहे, ते सुद्धा मोठ्या प्रमाणात बाहेर निघून या ठिकाणी मतदान करत आहेत. म्हणजे सर्व चित्र बघितल्यानंतर आणि अनेक विषय बघितल्यानंतर मोदी नावाचा हा लबाड माणूस, या माणसा एवढा लबाड माणूस नाही आणि दाड माणूस आहे, हा अपयशी माणूस आहे. यांनी ज्याला ज्याला हात लावलं ती कोणतीच गोष्ट झाली नाही. उदाहरणार्थ इंदू मिलचं उद्घाटन मोदींनी केलं, इंदू मिल झालंच नाही. अरबी समुद्रात शिवाजी महाराज उभा करू म्हणून त्याचं भूमिपूजन केलं, एक इटे त्या ठिकाणी त्यांनी केली नाही. आणि त्यानंतर काल परवा राजकोट किल्ला मालवणला आपल्याला माहीत असेल ऑगस्ट 2024 मध्ये त्याचंही उद्घाटन, त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचंही उद्घाटन मोदींनी केलं होतं, तो सुद्धा पुतळा त्या ठिकाणी पडलेला आहे. आणि म्हणून अशा लबाड, जातीवादी, महिला विरोधी, बलात्कारी सरकार आणि तरुणांना बेरोजगार करणारं सरकार, शेतकऱ्याची माती करणारं सरकार, अशा सरकारला मातीत घालण्यासाठी सगळ्या लोकांनी संविधान वाचविण्यासाठी आपलं मत संविधानाला, आपलं मत धर्मनिरपेक्षपणाला, आपलं मत माझ्या माया बहिणीच्या संरक्षणाला, आपलं मत महाविकास आघाडीला म्हणून आनंदाने सगळ्यांनी मतदान केलेलं आहे. आम्ही सर्वांनी करून घेतलेलं आहे. आणि म्हणून माझ्या शब्दाला पूर्ण विराम देण्यापूर्वी मी परत एकदा मतदाराचे आभार व्यक्त करतो. मोठ्या प्रमाणात ते आमचा पंजा असेल, आमची मशाल असेल आणि आमची माणूस तुतारी असेल, मोठ्या प्रमाणात मतदान होत आहे. जवळपास 80 ते 90% मतदान झालेलं आहे आणि म्हणून 10% सुद्धा मतदान होणार आहे. महाराष्ट्रात वातावरण चांगलं आहे. जवळपास कमी जास्त 200 पर्यंत आमच्या जागा येणार आहेत, यात काही शंका घ्यायचं कारण नाही, अंतिम सत्य आहे. आणि 23 तारखेला महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री होणार आहे, हे अंतिम सत्य आहे. आणि म्हणून मतदारांनी ठरवलं की या महायुती सरकारचा अंत्यविधी 23 तारखेला होणार आहे आणि लवकरच आपल्याला या अंत्यविधीला आदरांजली व्हायची आहे सर्वांच्या वतीने, असं मी या ठिकाणी जाहीर करतो. परत मतदाराचे आभार व्यक्त करतो आणि परत या ठिकाणी आमची महाविकास आघाडी सत्तेत येणार आहे, त्याबद्दल मतदाराचे आभार मानतो. परत मी माझ्या शब्दाला पूर्णविराम देतो. जय संविधान.